नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आयु चोखाजी पट्टेकर यांचा 80वा वाढदिवस शिवम लॉन्स व मंगल कार्यालय, देवळा चौक, छत्रपती संभाजीनगर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी पट्टेकर कुटुंबियांचे आप्तस्वकीय व मित्रमंडळींनी या सत्कार सोहळ्यात सहभाग घेतला, तसेच चोखाजी पट्टेकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. मिलिंद पट्टेकर, संजय पटेकर, सुनील पटेकर, योगेश पाटेकर व राजेश पटेकर यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनापासून स्वागत केले. प्राध्यापक भिक्खुणी धम्मदर्शना महाथेरी यांची विशेष उपस्थिती या वाढदिवस सोहळ्यास होती. कुटुंबियांतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 100 बेडचे हॉस्पिटलसाठी धम्मदान दिले.
करू का? हा. बाबांचा 1944ला जन्म झाला. बाबा 1965ला औरंगाबादला आले. 66ला त्यांनी एक शाळा चालू केली 11 लोकांनी. त्यानंतर 68ला त्यांना ग्रँट मिळालं आणि त्यावेळेस 68मध्ये त्यांना पगार होती 70 रुपये. त्या 70 रुपयामध्ये पगार असताना त्यांनी आम्ही दोघं भाऊ असतो, त्यावेळेस आमची आई पण सर्व्हिस करायची SB कॉलेजमध्ये, पण आमच्या पालनपोषणसाठी आईला सर्व्हिस सोडा लावली वडिलांनी. त्यावेळेस आईला 51 रुपये पगार होती. ह्या दोघांनी मिळून जे नागसेनगरमध्ये जे घर आहे आमचं, त्या काळामध्ये यांनी 51 रुपयामध्ये घर घेतलेलं आहे. आणि ते घर घेत असताना यांनी आईला ज्यावेळेस 2.5 रुपये मिळाले होते त्या नोकरीचे आणि वडिलांना काही 27 रुपये मिळाले होते, या दोघांनी मिळून ते 2 महिन्याच्या कालखंडामध्ये 51 रुपयामध्ये घर घेतलं आणि आमचं शिक्षण केलं.
त्यावेळेस वडिलांनी आमच्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागत असेल त्या त्या गोष्टी त्यांनी केल्या आणि माझ्यासाठी तर सर्व काही गोष्टीसाठी ते तयार असतात. मी जरी कुठली जरी गोष्ट त्यांना म्हटलं की असं करायचं तर ते माझ्यासाठी कधी पण नाही म्हणत नाही. चाहे त्यांचं रिटायरमेंट असो, चाहे कुठलीही गोष्ट असो, ते कधीच नाही म्हणत नाही. आणि त्यांनी जे काय कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं फळ आता आपण देणं फार आवश्यक आहे. त्यासाठी मी हा मोठा एक प्रोग्राम ठेवला आहे आणि याच्यानंतर येणाऱ्या 85व्या वर्षी पण असाच त्याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम करणार आहे अशी मी त्यांना गवाही दिलेली आहे. एवढे मी माझे बोलून दोन शब्द संपवतो.